नमस्कार. Aapla Maharashtra Digital या वृत्तवाहिनीवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण हा आज कार्यक्रम करणार आहोत आपले बदलापूर या फेसबुक पेजवरती, जी आमची वृत्तवाहिनी आहे, जी बदलापूर शहरात सर्वाधिक पाहिली जाते. 1,05,000च्या आसपास तिचे दर्शक आहेत आणि वेगवेगळे आम्ही समस्या मांडत असतो, लोकांशी जोडले गेलेलो आहोत. तर अशा परिस्थितीमध्ये एकूणच निवडणूक झालेली आहे आणि मनोवेध कार्यक्रमामध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. माझं नाव मनोज वैद्य. आपण आजच्या व्हिडिओमध्ये निवडणूक झाल्यानंतर सुद्धा बदलापूर शहरातलं राजकीय वातावरण काय खाली येत नाहीये. माजी खासदार कपिल पाटील यांना उद्देशून आमदार किसन कथोरे यांनी एक व्हिडिओ काही वृत्तवाहिनीला माहिती देताना मीच त्यांना घडवलं वगैरे असं काहीतरी विधान केलं किंवा मीच त्यांना मदत केली म्हणून ते आज इथे आहेत वगैरे असं, म्हणजे खासदार झाले वगैरे. मग त्याला उत्तर देताना खासदार म्हणाले की मी 2014ला ज्यावेळेस खासदार झालो त्यावेळेस हे भाजपमध्ये नव्हते, ते खरंच आहे. नंतर ते वामन म्हात्रे यांना उद्देशून पण म्हणाले की मी आता माझा चष्मा खाली केला की बघतो, म्हणजे त्यांचं एक हे असतं, म्हणजे चष्मा खाली केला म्हणजे समोरच्या माणसाला ते धक्क्या लावणार असतात किंवा त्यांच्यावरती काहीतरी असं एकूणच त्याला कुठेतरी असं हे असतं, म्हणजे ते द्वेषाचं राजकारण म्हणतात ना, तसंच काहीसं असतं. तर माझं असं मत आहे की आमदार किसन कथोरे यांना मुरबाड शहरात आणि मुरबाड ग्रामीणमधनं काही मताधिक्य मिळालं नाही, म्हणजे थोडंफार मिळालं काहीतरी 2-3 हजाराच्या आसपास, आणि तिथे जे काही नाराज होती ती मतांमधनं व्यक्त झाली. आणि आमदार किसन कथोरे जे निवडून आले कल्याणमध्ये जे काही मताधिक्य मिळालं त्याच्यानंतर बदलापूर शहरामध्ये आणि बदलापूर ग्रामीणमध्ये. तर माझं मत आहे की बदला नावामध्ये बदला म्हणजे काय आहे, तर त्याचे इंग्रजीमध्ये दोन अर्थ निघतात आणि मराठीत पण दोन अर्थ निघतात. तर बदला म्हणजे एकूणच बदला घेणं म्हणजे रिव्हेंज इंग्रजीत त्याला म्हणतात, आणि दुसरा बदला म्हणजे चेंज, म्हणजे परिस्थिती बदलणे चांगल्या अर्थाने. तर आता माझं असं मत आहे की ही आमदार किसन कथोरे म्हणाले की मी पुढच्या वेळेला मुरबाडमधनं एखादा तरुण, आता पुढच्या वेळेस मतदारसंघात बदलणार आहे, त्यामुळे मुरबाड मतदारसंघातनं कोण उमेदवार निवडून येईल वगैरे हा मुद्दा गौण आहे. परंतु आमदार किसन कथोरे यांचं वय लक्षात घेता त्यांना खऱ्या अर्थाने एक संधी आहे. त्यांच्याकडे खूप वय असं परिपक्वतेचं आहे, त्यांना अनुभव आहे. मंत्रिमंडळात वर्णी लागेल की नाही लागेल हा मुद्दा नंतरचा, परंतु एक त्या लेवलचं एक असं व्यक्तिमत्व आहे आणि बदलापूर शहराची परिस्थिती वाईट आहे. तर माझं मत आहे की ही जी काय धुळवड चालू आहे, म्हणजे एकूणच एकमेकांवरती बदला घेण्याचं, म्हणजे वामन म्हात्रे यांनी सुद्धा त्यांना उत्तर दिलंय की माझे शिवसैनिकच चष्मा खाली येतो, काहीतरी असंच काहीतरी आहे. तर मला असं वाटतं की आपण ह्या व्हिडिओमधनं चर्चा करणार आहोत की नेमक्या बदलापूर शहराला काम करायला खूप स्कोप आहे आणि इथला सामान्य माणूस खूपच वाईट परिस्थितीतनं जातोय, त्याला कुठेतरी दिलासा दिला पाहिजे आमदार किसन कथोरेंनी आणि त्यांनी त्यांची जी आमदारकी आहे तिचा वापर करून या सामान्य माणसाला जो कुठल्या मोठ्या आशेने या बदलापूर शहरात राहायला आलेला, खूप चांगलं आणि सुंदर शहर आहे, थोडंसं कलंकित झालेलं आहे परंतु एकूणच समस्याने, परंतु त्याच्यावरती मात करता येईल असा आपण सकारात्मक विचार करूया आणि बदलापूरला चांगले बदल कसे घडवता येतील यासाठी आमदार किसन कथोरे येणारे 5 वर्ष आपली घालवली पाहिजे असं मला वाटतं. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपले बदलापूरच्या मनोवेध या कार्यक्रमामध्ये. मी मनोज वैद्य, नमस्कार. पाहिलं तर आता काय आहे की परिस्थिती एकूणच शिक्षणाच्या संदर्भात आपण पाहिलं तर आदर्श शाळेच्या संदर्भातल्या एक मोठी शाळा तीच आहे आणि बदलत्या परिस्थितीमध्ये दुसऱ्या काही शाळा आहेत त्या सगळ्या खाजगी आहेत आणि ती शाळा आहे की जी एक ज्या गावामध्ये पूर्वी शाळा असायच्या म्हणजे मोठ्या, ज्याच्यामध्ये सामान्य माणूस जाऊ शकतो खाजगी असून सुद्धा, बाकी सगळ्या खाजगी शाळा आहेत आणि इंग्रजी माध्यमाच्या आहेत, काही बिल्डर्सनी चालू केलेल्या शाळा आहेत. आणि इथे जो राहायला आलेला नागरिक आहे तो खूपच असा काय म्हणतात त्याला संघर्षाचे जीवन जगतो, हप्ते भरण्यात वगैरे त्याचा खूपच पगारातला जातोय आणि त्यांनी जे स्वप्न साकार करायचं होतं, घर माझं स्वतःचं असलं पाहिजे, तसा तो आलेला आहे आणि त्यांनी तुमच्यावर विश्वास दाखवलेला आहे आमदार किसन कथोरे यांच्यावरती आणि म्हणूनच मतदान झालंय. तर शिक्षणाच्या चांगल्या सुविधा कशा उपलब्ध होतील, नगरपालिकेच्या शाळा आहेत त्यांचा दर्जा दिल्लीप्रमाणे अरविंद केजरीवाल यांनी जसं सुधारल्या तसं सुधारता येईल का, यासाठी आमदार किसन कथोरे यांनी प्रयत्न केला पाहिजे. नुसतंच शाळांच्या इमारती नाही तर ते गुणात्मक दृष्ट्या कशा चांगल्या होतील. ग्रामीण भागामध्ये तर शिक्षणाची खूप वाईट परिस्थिती आहे.
एक एक शिक्षक आहे तो दुसरा, म्हणजे मागे एकदा आम्ही चोणच्या शाळेच्या संदर्भात एक बातमी केली होती, तर तो शिक्षक आहे तो दुसऱ्या दुसऱ्या एका आदिवासी वाडीवरती पण जायचा. नंतर त्याच्या परिसरात खूप वाईट परिस्थिती आहे. त्या जी प्राथमिक शाळा आहे त्याच्या तिथे शिक्षक नाही आहेत, सुविधा नाही आहेत. ग्रामीण भागात तर वाईट परिस्थिती आहे. शहरामध्ये खाजगीकरणात खूप शाळांनी ताबा घेतलेला आहे. म्हणजे शिक्षणाची परिस्थिती वाईट आहे. आणि आमदार किसन कथोरे म्हणतात की नगरपालिका माझ्या ताब्यात द्या. असं नगरपालिका ताब्यात पूर्वी होतीच भाजपच्या आणि नाही अशातला भाग नाहीये, परंतु काय हरकत नाही, त्यांना कोणी थांबवलं पण नव्हतं आतापर्यंत नगरपालिकेवरती नियंत्रण ठेवण्यामध्ये. परंतु ह्यांचं दोघांचं मैत्री पर्व होतं, त्याच्यामुळे ते नगरपालिकेत लक्ष घालत नव्हते. आणि तर त्याच्यानंतर विजेच्या संदर्भात मोठी समस्या आहे. निवडणूक संपल्या संपल्या विजेचे खेळखंडोबा सुरू झालाय. बॅरेजवरती पण आता काही दिवसापूर्वी लाईट गेली, त्यामुळे मग लाईट गेल्यामुळे दुसऱ्याशी पाण्याचा पुरवठा जो होता, वितरण व्यवस्था ती ढासळली होती. तर ह्यावरती पण काम करायला लागेल. खूप मोठं आव्हान आहे कामाचं, कारण का ते एवढं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे म्हणजे संपूर्ण जी काही विजेचं ते सगळं ढासळलेलं आहे, ते उभं करायला खूप मोठी ताकद लागेल. आणि त्याच्यासाठी हे अनुभवी जे आमदार किसन कथोरे आहेत ते खऱ्या अर्थाने उपयोगी येतील असं मला वाटतं, जर त्यांनी मनावरती घेतलं, कारण का त्यांच्या काळातच ते काम झालं नाही, तर त्यांना एक ते आव्हान आहे. त्याच्यानंतर पाण्याची पण समस्या मोठी आहे. त्यांच्याबद्दल म्हटलं जातं की बारवी धरण हे त्यांच्यामुळे त्याची उंची वगैरे वाढली, तर तसं काही नाहीये, ते दिशाभूल करणारं वक्तव्य आहे. कारण का तर ते त्याच्यापूर्वीच नियोजन सुरू झालं होतं आणि आमदार नसतानाच ते उंची वाढायला सुरुवात झाली होती. परंतु त्या बॅरेज आपलं बारवी धरणाचं आपल्याला काय पाणी मिळत नाही. आता 2 MLD काहीतरी त्यांनी दिलेलं आहे सँक्शन, परंतु ते येते की नाही येते हा नंतरचा मुद्दा. परंतु खऱ्या अर्थाने पाण्याची समस्या सोडवण्यासाठी आमदार किसन कथोरेंना एक खूप मोठं आव्हान आहे म्हणजे, आणि त्याच्यासाठी त्यांना खूप ताकद लावायला लागणार आहे. कारण का पाण्याचा कोटा, त्याच्यानंतर एकूणच पाईपलाईन्स, नंतर जलकुंभ, हे सगळं कामं मागे पडलेली आहेत. एकूणच लोकसंख्या जी वाढली त्याच्या मानाने, तर हे स्पष्टपणे बोलण्याचा वेळ आहे. कारण का आता त्यांना लोकांनी खूप असं एका खडतर परिस्थितीत साथ दिलेली आहे आणि ते निवडून आलेले आहेत, तर त्यांना ही जाणीव करून दिली पाहिजे. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा आरोग्याचा विषयाचा आहे. आता सह्याद्री हॉस्पिटलमध्ये एका रुग्णाला ॲनेस्थेशियाचं जे म्हणजे छोटंसं ऑपरेशन होतं, त्याला थिएटरमध्ये चालत गेला आणि ॲनेस्थेशियाचा त्याला ओव्हरडोस दिला गेला, त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाला. अशा आमच्या वृत्तवाहिनीवरती बातमी केली आपण, त्यांचे नातेवाईक वगैरे त्याचा अहवाल पण तसा आलाय. तर हे काय आहे, जर असे नाक्या नाक्यावरती खाजगी मल्टी स्पेशालिटी रुग्णालय उभे राहिले. त्याच्यामध्ये काही राजकीय लोकांची भागीदारी आहे म्हणजे अशा रुग्णालयांमध्ये, आणि त्यांना त्यामुळे संरक्षण मिळतं. म्हणजे सह्याद्री रुग्णालय असं नाही मला म्हणायचं, परंतु म्हणजे ह्या राजकारण्यांनी, इथले स्थानिक राजकारण्यांनी हॉस्पिटल पण काढलेले आहेत. म्हणजे शाळांमध्ये घुसलेच ते, हॉस्पिटलमध्ये पण घुसले. म्हणजे किती म्हणजे पैशाचं हे करावं. म्हणजे शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात पैसे खाण्याचा प्रयत्न झाला, म्हणजे त्यांचं नैतिक अधपतन जे म्हणतात ना ते झालेलं आहे. तर आमदार किसन कथोरेंपुढे हे पण मोठं आव्हान आहे की ते जे रुग्णालय, जे ग्रामीण रुग्णालय होतं त्याला त्यांनी जिल्हा उप रुग्णालयाचं काहीतरी उपग्रामीण रुग्णालय काहीतरी त्याला उपजिल्हा रुग्णालय काहीतरी दर्जा दिला. आता सामान्य रुग्णालय, तर सामान्य रुग्णालयासाठी जी काय निधी वगैरे आणि एकूणच महाराष्ट्र राज्याची जी काही परिस्थिती, आर्थिक परिस्थिती भयानक आहे. आता कुठून पैसे उपलब्ध होणार आहे हा मुद्दाच आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या मूलभूत गरजा आहेत, ह्या त्यांना उभारताना खूप नाकीनऊ येणार आहे. आणि ते कसं म्हणजे करणार आहेत. बस स्टँड आहे, वाहतूक व्यवस्था आहे, त्याच्यानंतर रेल्वेचा प्रश्न त्यांच्या अंतर्गत येत नाही, परंतु बाकी सुविधा देऊ शकतात ना ते. म्हणजे स्काय वॉक्स वगैरे त्यांची परिस्थिती खराब आहे, बाहेर प्रसाधन गृह नाहीये, रिक्षा स्टँडची समस्या आहे, उड्डाण पुलाची समस्या आहे, अनेक समस्या आहेत. आणि मग त्यांचा वेळ जो चाललाय आता हमरी तुमरीमध्ये, तर आमची सर्वसामान्य नागरिकांची इच्छा आहे की तुम्ही जसं निवडणुकीच्या अगोदर ज्या कोट्यावधी रुपयाच्या ज्या योजना सांगत नदीचा गाळ काढणार 6,400 कोटीचा किंवा असे जे काय योजना आहेत त्याच्यावरती आमचं म्हणणं आहे की तुम्ही आता त्याच्यावर बोललं पाहिजे. आणि नगरपालिकेचं जे काय भ्रष्टाचार चालू आहे किंवा संभाजी शिंदे ते सुद्धा सातत्याने मांडतात, त्यांनी तर खूप तक्रारी केल्या आहेत, त्या पण मार्गी लावल्या पाहिजेत. आणि तुम्ही असं काहीतरी करून दाखवा, म्हणजे तो जो चष्मा आहे तुमचा खाली होणार आहे आणि तुम्ही एकूणच राजकारणावरती जो काही आतापर्यंत तुम्ही जे काही सैल सोडलं होतं सगळ्यांना, त्यांना तुम्ही नियंत्रणात आणणार असं तुमच्या म्हणण्याचा अर्थ असा आम्ही गृहीत धरतोय. तर खऱ्या अर्थाने केलं पाहिजे आणि लोकांना दिलासा दिला पाहिजे. जर त्याच्या तुमच्या चष्मा खाली होण्याने सामान्य माणसाचं जर सुकर होणार असेल जीवन, तर नक्कीच तुम्ही तो चष्मा खाली करून बघाच कोणाकडे तरी. आणि सर्वसामान्य माणसाला या बदलापूर शहराला पुन्हा एकदा आपल्याला वैभव कसा प्राप्त होईल यासाठी प्रयत्न केले पाहिजे असं आम्हाला या माध्यमातून सांगायचं आहे. आणि खूप अशा अनेक समस्या आहेत ज्याचा आपण नक्कीच पाठपुरावा करू. तर माझं मत आहे की आमदार किसन कथोरे यांनी बदला ह्या अर्थाने घ्यावा की रिव्हेंज म्हणजे बदला घेऊ नये, तर बदल करण्यासाठी प्रयत्न करावा आणि बदलापूर हे नाव आहे ते खऱ्या अर्थाने सार्थक केलं पाहिजे. मला कल्पना आहे हे हल्ली लोकांना असं बोललेलं आवडत नाही, त्यांच्या समर्थकांना आवडत नाही, परंतु सामान्य माणसासाठी आम्हाला ही भूमिका मांडावी लागते. आणि त्यांनी सुद्धा ते मोठ्या मनाचे आहेत खरं बघायला गेलं तर. ते म्हणजे तसं बघायला तर सामंजस्य आहेत, समंजस नेतृत्व आहे, म्हणूनच ते सातत्याने एवढं निवडून येतात. आणि त्यांनी आता खऱ्या अर्थाने त्यांचं जे काही हे आहे, आक्रमकता आहे, ती बदलापूर शहरामध्ये चांगले बदल घडवण्यासाठी करावेत अशी आमची विनंती आहे. आणि आपण त्याचा पण आढावा घेऊ. त्यांचं जर चांगली कामं असतील तर त्याच वेळेला आम्ही समस्या सुद्धा मांडत राहणार आहोत. आणि चांगले बदलापूर, सुसंस्कृत, सुशासन असलेलं, सुव्यवस्था असलेलं, वाहतूक कोंडी नसलेलं असे एक बदलापूर आपण निर्माण करण्यासाठी प्रयत्न करूया आणि लोकांना दिलासा देऊया. धन्यवाद.